नमस्कार मंडळी, तर रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एक वाटी पोह्यापासून भन्नाट असा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा नाश्ता दिसायला तर छान दिसतोच, परंतु चवीला तर तो आणखीन जास्त छान लागतो. झटपट होतो, लहान मुलं आवडीने खातील आणि हा नाश्ता तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे आपल्याला हा नाश्ता बनवण्यासाठी एक वाटी पोहे लागणार आहेत. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, याला निवडून घेतलेला आहे, परंतु आपल्याला याला धुवून पण घ्यायचं आहे. पोहे धुवून घेणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी घाण असते ती निघून जाते. अशा पद्धतीने याला थोडंसं धुवून घ्यायचं आणि त्याच्यातील पाणी काढून घ्यायचं आणि 5 मिनिटासाठी आपल्याला हे असेच झाकून ठेवायचे आहेत. तर इथे 5 मिनिटं झालेले आहेत आणि आपले पोहे छान भिजलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला चुरून घ्यायचे आहेत, म्हणजेच याला आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर इथे एक वाटी पोह्यामध्ये आपण एक वाटी उकडलेला बटाटा अशा पद्धतीने मी मॅश करून घेतलेला आहे आणि तो पण याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर एक वाटी पोह्यासाठी आपल्याला एक वाटी बटाटा असा घालून घ्यायचा आहे आणि याला पण याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेणार आहोत. तर इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, म्हणजेच एक चमचाभर मीठ घातलं. नंतर इथे अद्रक किसून घेतलेलं आहे ते पण मी याच्यामध्ये घालून घेते. नंतर आपल्याला इथे गाजर किसून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे गाजर नसेल तर तुम्ही दुसरी भाजी घातली तरी चालेल, जसे की तुम्ही सिमला मिर्च, बारीक कट करून घेतलेला कांदा तो घातला तरीही चालेल. तर इथे मी गाजर किसून घेतलेला आहे आणि ते याच्यामध्ये घालून घेतलं. नंतर चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये लालच तिखट घालून घ्यायचं, म्हणजे याला रंग छान येतो. आणि नंतर सर्वात शेवटी इथे आपण एक चमचाभर जिरे घालून घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मसाले आणि आपले ते उकडलेला बटाटा आणि पोहे छान व्यवस्थित मिक्स होतात. आणि सर्वात शेवटी आता इथे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर ती पण मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर पण याच्यामध्ये मी छान अशी मिक्स करून घेतली. तर आपण याच्यामध्ये जे काही जिन्नस घातले ते सर्व पौष्टिक आहेत. आता इथे काय करायचं, आपल्याला 2 ते 3 चमचे तीळ लागणार आहेत आणि हे तीळ मी भाजलेले नाहीत, ते कच्चेच घेतलेले आहेत. तीळ घेतल्यानंतर अशा पद्धतीने आता हे मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे आणि याला आपण बटाटवडा बनवतो ना, अगदी तसाच याला शेप द्यायचा आहे आणि नंतर याला तीळ लावून घ्यायचे आहेत. तर हे तीळ याला लावल्यानंतर हे खूप दिसायला छान दिसते आणि आपल्याला ते पौष्टिक पण होऊन जाते, कारण तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, जे की आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतं. अशा पद्धतीने इथे मी तीळ लावून घेते आणि नंतर त्याला थोडंसं प्रेस करून घेते, जेणेकरून तीळ छान चिकटले जातील. तर तुम्ही पाहू शकता दिसायला किती सुंदर दिसत आहे आणि नवीन वेगळं काहीतरी लहान मुलं तर पाहिल्यानंतर लगेच आवडीने खातील. अशा पद्धतीने थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय केलं तर त्यांना पण ते आवडतं.
सर्व नाश्ता मी आता अशाच पद्धतीने इथे मी बनवून घेणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, आपला इथे नाश्ता अशा पद्धतीने बनवून तयार झालेला आहे आणि पाहिलं ना दिसायला काय सुंदर हा दिसत आहे. तर अशा पद्धतीने बनवून घेतल्यानंतर तुम्ही याला फ्रीजमध्ये पण थोडा वेळ ठेवून देऊ शकता आणि जेव्हा तुम्हाला याला फ्राय करून घ्यायचं आहे तेव्हा तुम्ही याला बाहेर काढून नंतर फ्राय पण करू शकता. तर आता आपल्याला इथे याला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त पण तेल नाही वापरायचं, जेणेकरून हे तीळ पण छान भाजले जातील आणि त्याला एक रंग छान येईल, थोडासा क्रिस्पीनेस पण येईल. त्याच्यासाठी आपल्याला इथे याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे डोसा पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आणि अशा पद्धतीने याच्यावरती सर्व टिक्की आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही बाजूने आपल्याला छान खरपूस होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. तीळ छान भाजले गेले की रंग पण खूप छान येतो आणि चवीला पण ते खूप छान लागतात. तर या प्रोसेसला आपल्याला इथे साधारण 5 ते 7 मिनिटे लागतील. दोन्ही साईडने छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक साईड छान भाजली गेली की दुसरी साईड आपल्याला पलटी करून त्याला थोडंसं तेल लावून परत दुसरी साईड पण आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर ही रेसिपी तुम्ही फक्त नाश्त्यासाठीच नाही तर मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी, तसेच आपल्याकडे अचानक पाहुणे आले तर त्यांच्यासाठी पण बनवू शकता. तर याच्यामध्ये थोडा पण कांदा लसूण पण वापरलेला नाही, त्याच्यामुळे ही कांदा लसूण विरहित पण अशी ही नाश्त्याची रेसिपी बनवून तयार होते आणि जास्त वेळ पण लागत नाही. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही रेसिपी बनवून पहा. दोन्ही बाजूनी छान असं भाजून घेतल्यानंतर आता या टिक्की आपल्याला थंड होण्यासाठी अशाच ठेवून द्यायच्या आहेत. आता या सर्व कशासोबत करायच्या तर त्याच्यासाठी आपण मस्त अशी एक चटणी बनवणार आहोत, तीसुद्धा झटपट बनवून तयार होते, पौष्टिक आहे आणि कमी साहित्यामध्ये तयार होते. चला तर आता ती चटणी कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे चटणी बनवण्यासाठी एक मिक्सरचा मी जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये खूप सारी अशी कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर इथे मी फुटाणा डाळ घेतलेली आहे. याच्यानंतर इथे आपल्याला 2 ते 3 हिरवी मिरची घालून घ्यायची आहेत. याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. नंतर इथे आपल्याला 1 चमचाभर साखर पण घालून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला ह्या चटणीला थोडीशी तिखट, आंबट, गोड अशी चव येण्यासाठी इथे आपण साखर पण ॲड करून घेत आहोत. आणि याच्यानंतर इथे मी 1 चमचाभर जिरे घालून घेतले आहेत आणि सर्वात शेवटी आपल्याला इथे लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर लिंबू घातल्यामुळे थोडीशी आंबट अशी चव येते या चटणीला आणि नंतर पाणी ॲड करून आपल्याला ही चटणी मस्त अशी छान बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, तर दिसायला काय सुंदर अशी ही चटणी दिसत आहे, रंग पण खूप छान आलेला आहे. याला आपल्याला तडकासुद्धा देण्याची गरज नाही, ही चटणी अशी सर्व केली तरी खूप छान लागते. तर दिसायला पण एकदम छान अशी दिसणारी अशी ही आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आपण याच्यामध्ये फुटाणा डाळ वापरली, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्याच्यामुळेच आपला हा नाश्ता कॅल्शियम प्रोटीनयुक्त असा होतो. भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत, सर्व वापरलेले जिन्नस याच्यामध्ये हेल्दीच आहेत, त्याच्यामुळे ही पौष्टिक अशी रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून पहा.
आणि आजची रेसिपी ही कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.